पवारांचं भाषण कधी आक्रमक कधी निश्किल त्यांच्या रांगड्या बोली भाषेमुळे ते अनेकदा अडचणीत आले आज देखील बारामती दौऱ्यावर असताना भाषणात त्यांची जीभ घसरली पण वेळीच सावरून घेत त्यांनी भाषणाची लिंक जुळवली आज तर खराडवाडीची एक भगिनी आली आणि ती काहीतरी शिक्षण संस्था काय तरी चालवते पुण्यामध्ये मला म्हटली दादा खराडवाडीमध्ये मला कॉलेजेस काढायचं तुम्ही तरी काढा अगं म्हणलं खराडवाडीमध्ये कॉलेज काढून कोण येणार आत्ता सुपेला मध्ये कॉलेज काढलं हे सगळं शौकत असेल किंवा बीके असेल किंवा भरत असेल या सगळ्या सुपेकरांनी मागणी केली ती आत्ताच कुठं इमारत बांधतोय आताच एवढ्या जागोजागी कॉलेजेस आपल्याला काढता येत नाही आपल्या पाटस रोडला पण काही माझ्या तरुण सहकारी मित्रांनी मला वाटतं डी फार्मसी बी फार्मसी काढलेलं आहे तेही चांगलं चाललंय मला आजच त्यांनी सांगितलं दादा एकदा या सांगायचं तात्पर्य की कुणाला काही वाटत नाही सहज बोलून जातात खाराडवाडीमध्ये कॉलेज काढा खराडवाडी किती कॉलेजला मुली लाग मुलं लागणार किती आणणार कुठनं मी म्हटलं कुठनं आणायचे तुम्हीच आणायची म्हणलं आता म्हणलं वय झालं नाही तर मी आणलीच असते <laughs> मित्रांनो या मला कधी कधी आश्चर्य मी इतकं शांत डोकं ठेवून तिथं काम करत असतो म्हणाली आज सकाळी खराडेवाडीची एक महिला मला भेटली तिने पुणे शिक्षण संस्था सुरू केली खराडेवाडीत कॉलेज सुरू करा अशी तिची मागणी होती आपण नुकतंच कॉलेज सुरू केलेलं आहे खराडेवाडीसारख्या छोट्या गावात मुले कुठे मिळणार असा सवाल तिला मी केला तर तुम्हीच बघा असं उत्तर तिने दिलं आता माझं वय झालंय नाही तर आणली असती असं पवार म्हणाल्यावर एकच भाषा पिकला मी शांतपणे काय काम करायचं का ते ठरवलं आहे चिडायचं नाही हे ठरवतोय पण काही लोक चिडायला भाग पाडतात असं ते म्हणाले